तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलेलो आहे अजिंठा लेणी पाहायला. औरंगाबाद जिल्ह्यातलं हे जगप्रसिद्ध असलेलं ठिकाण आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. या ठिकाणी यायचं कसं, राहण्याची काय व्यवस्था आहे, ट्रान्सपोर्टची कशी व्यवस्था आहे, आपल्याला काय काय इथे पाहायला पाहिजे, किती वेळ लागतो, याबाबतची संपूर्ण माहिती आपणास आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ आपण नक्की पहा. मी सध्या इथे पोहोचलेलो आहे, पार्किंगमध्येच उभा आहे, आपल्याशी बोलत आहे आणि माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता या ठिकाणी तिकीट काउंटर आहे. या ठिकाणी आपल्याला एक 15 रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे तिकीट काढायचं आहे आणि पार्किंगचे वेगळे चार्जेस. तर मित्रांनो, ही आहे बुकिंग काउंटर. या ठिकाणी आपण पाहू शकता सुविधा चार्जेस आणि पार्किंगचे चार्जेस, सगळे डिटेल्स या ठिकाणी आपण वाचू शकता. या बाजूस काही अंतर चालत गेल्यानंतर पुढे शटल सेवा आहे, बस सेवा आहे. तेथून बसने आपणास वरती जायचं आहे. बसचं तिकीट काय असणार आहे याचीसुद्धा माहिती आपणास पुढे मिळेल. तरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एन्जॉय करा अजिंठा लेणी आमच्यासोबत. या मार्गाने आम्ही आता चाललो आहे शटल बसकडे. ती बघा, ती बस लागलेली आहे. त्या बसमध्ये बसून आपण पुढे जाणार आहोत. ST महामंडळाच्या बसेस लागलेल्या आहेत या ठिकाणी. मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत आता अजिंठा लेणीचं जे बस स्टॉप आहे, म्हणजे शेवटचं बसचं स्थानक, या ठिकाणापर्यंत आपल्याला सोडण्यात येते बसद्वारे. आणि आपण पाहू शकता इथे प्लान लावलेला आहे एक, आपण कसं फिरायचं त्याबाबतची थोडीफार माहिती इथे दिलेली आहे. आणि हे आहे एंट्री गेट. या गेटमधून आता आपण प्रवेश करणार आहोत. संपूर्ण माहिती या ठिकाणी आहे अंकित केलेली, कोरलेली दगडावर. हे आहे तिकिटाबाबतची माहिती. या ठिकाणी आता सुरुवात होत आहे, केव्स पाहण्याचा कार्यक्रम सुरू होईल इथून. हा आहे तो रस्ता. पाहायला आलेल्या लोकांची गर्दी आपण पाहू शकता. अशा या प्रकारचे मार्गदर्शक फलक लावलेले आहेत. बघा, ही सुद्धा व्यवस्था इथे आहे, डोलीची व्यवस्था. डोलीचे चार्जेस 2000. आपण जातो आहेत केव्स पाहायला, अजंठाच्या केव्स. तर बघा मित्रांनो, ही आहे 9 नंबरची गुफा. बाहेरच्या स्ट्रक्चरवरून आपल्या लक्षात येईल, आतमध्ये अशाच प्रकारचं कोरीव काम आहे आणि हे एका दगडामध्ये कोरलेलं आहे.
बघा मित्रांनो, कसं काळ्या दगडामध्ये ह्या कोरलेल्या लेण्या आहेत. एक अख्खा हा विशाल असा काळा पाषाण आणि त्यामध्ये कोरलेल्या या लेण्या. आपण विशाल काय खडकामध्ये कोरलेली ही लेणी बघून माणूस खरंच थक्क होतो. बघा काय खांब आहेत. 10 नंबर लेणी कोरणं बघा, हा इथे एलिफंट कोरलेला आहे आणि सर्व हा एकच दगड आहे. सिंगल दगडामध्ये कोरलेली ही लेणी आहे. अजिंठाची लेणी आपण आज पाहत आहोत आपल्या चॅनलवर. मला आशा आहे आपल्याला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडेल. संपूर्ण लेणी दाखवणार आहे मी आपणास. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो. काहीशा ध्वस्त झालेल्या आहेत मूर्ती काळानुसार. 16 नंबरची लेणी आपण पाहणार आहोत. आतमध्ये अंधार आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही आहे 16 नंबरची लेणी. त्यामधील हे उत्कृष्ट शिल्पकारीचा एक नमुना, दगडामध्ये कोरलेला, छतावर कोरलेलं काम. मी काही निवडक लेणी आपणास आज दाखवणार आहोत, ज्या सुंदर आहे, चांगल्या आहे, चांगल्या स्थितीत आहे. अशा लेण्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. आणि मित्रांनो, जो वरती एक टॉवर दिसतो आहे तोच आहे तो व्ह्यू पॉईंट, ज्या ठिकाणावरून एका इंग्रज अधिकाऱ्यांनी या जागेचा शोध लावला होता. जवळपास 1000 वर्ष या गुन्ह्यात अज्ञात स्थितीत होत्या या लेण्या. 1000 वर्षानंतर एक इंग्रज अधिकारी जवळपास 1839 साली या ठिकाणी तो वरचा जो पॉईंट दिसतो हिलटॉप, त्या ठिकाणी आला असता त्याला हे दृश्य दिसले, या लेण्या दिसल्या आणि तेव्हापासून याचा वापर पुन्हा सुरू झाला. अशी काहीशी माहिती या ठिकाणाविषयी मी ऐकलेली आहे, आपल्यासोबत शेअर केली. चला बघूया बाकीच्या लेणी. या मार्गाने आपण आता पुढे जाऊया. चला मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही आणखीन एक लेणी, क्रमांक मी पाहिला नाही, खूप सुंदर लेणी. खांबावरील कोरीव काम आपण पहा, मूर्ती बघा. प्रकाश जरा पुरेसा नाही आहे तरी पण आपण पाहू शकता, तुम्हाला आयडिया येऊ शकते कामाची. शिल्पकारिता आपण बघू शकता. बघा किती सुंदर शिल्पकारिता. चला आणखीन बघूया आपण पुढील लेणी. बघा मित्रांनो, कलर पेंटिंग त्या काळातली, अजूनही आपल्याला कलर दिसतात त्यात. ही आहे 17 नंबरची लेणी, जी आत्ताच आपण पाहून बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये अंधार असल्यामुळे आपल्याला एक्सप्लोअर करता आलेलं नाही, परंतु हे बाहेरील प्रकाशामुळे आपण छतावर पाहू शकतो. मित्रांनो, आपल्याला आनंद येत असेल. अजिंठा लेणी आपण आज पाहत आहोत, एक्सप्लोअर करत आहोत लेणीला. शक्य तेवढं आपणास दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. बघा मित्रांनो, कसं दृश्य दिसते ते. आम्ही आणखीन वर आलेलो आहोत. जसजसं वर जाऊ तसं तसं या लेणीचं सौंदर्य वाढत जाते. हा आहे तो धबधबा पॉईंट.
वरून पाणी कोसळून अशी धार इकडे खाली वाहत असते पावसाळ्यामध्ये. आता तर सध्या कोरडं आहे सगळं. औरंगाबाद शहरापासून सुमारे 102 किलोमीटर अंतरावर रमणीय सृष्टी सौंदर्याने नटलेले या परिसरामध्ये खडकात कोरलेली अजिंठा लेणी वसलेली आहे. बौद्ध वास्तुशास्त्र, भित्तिचित्रे आणि शिल्पकलेचे आदर्श नमुने म्हणून गणल्या जाणाऱ्या या लेण्यांमध्ये भगवान बुद्धाला अर्पण केलेली चैत्यदालने किंवा प्रार्थनागृहे आणि ध्यान व धार्मिक साधनेसाठी बौद्ध भिक्खू वापरत असलेले विहार किंवा आश्रम याचा समावेश आहे. लेण्यांमधील भिंती आणि छतावर चितारलेल्या सुंदर चित्रांमधून भगवान बुद्धाच्या जीवनातील विविध प्रसंग आणि बौद्ध देवदेवतांचे व्यापक चित्रण केलेले आढळते. विशेष लक्षणीय म्हणून नमूद करण्याजोग्या चित्रांमध्ये बोधिसत्वाच्या रूपात अवतीर्ण झालेल्या भगवान बुद्धाच्या पुनर्जन्मातील नानाविध घटनावर आधारित जातक कथांचा उल्लेख करता येईल. मित्रांनो, हळूहळू आपण एका महत्त्वाच्या लेणीकडे वाटचाल करीत आहोत. 26 नंबर, जी अतिशय सुंदर लेणी म्हटल्या जाते आणि जी आपण पाहायलाच पाहिजे. चला आपण जातो आहे 26 नंबर लेणीकडे या दिशेने. बघा मित्रांनो, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि या बाजूस आपण पाहू शकता आणखीन एक लेणी. चला बघूया आत काय आहे ते. हे बघा मित्रांनो, 24 नंबरच्या लेणीमध्ये असं काही खास नाही, मला वाटते अर्धवट राहिलेलं काम असावं हे. बघा, चला आपण जाऊया आता 26कडे. महत्त्वाची लेणी पाहणार आहोत आपण यानंतर. तर मित्रांनो, ही आहे महत्त्वाची लेणी, अतिशय सुंदर लेणी म्हणता येईल अशी, चांगल्या स्थितीत असलेली लेणी 26 नंबर, जी आपण जेव्हा कधी इथे याल तेव्हा ही 26 नंबरची लेणी आपण जरूर पाहाल. बघा मित्रांनो, ही आहे 26 नंबरची लेणी. चला बघूया आतमध्ये काय आहे ते. 26 नंबरची लेणी मित्रांनो. या लेणीत बुद्धाच्या जीवनावर आधारित दोन चित्रे आहेत, जे डाव्या बाजूच्या भिंतीवर आहे. पहिल्या चित्रात बुद्धाचे चित्र असून ते महापरिनिर्वाण मुद्रेत दर्शविण्यात आले आहे. हे एक घोड्याच्या नालीच्या आकाराचे मंदिर आहे. बुद्धाच्या आकृत्या आहेत आणि नागराजा आपल्या पत्नीसमवेत दर्शवलेली आहेत. डाव्या बाजूस बुद्ध आपल्या पत्नी आणि पुत्रांकडून भिक्षा घेत आहेत असे दृष्टीस पडते. तीन छत्रीचे एक स्तूप असून त्यावर बुद्धाच्या आकृत्या कोरलेल्या आहेत. बघा मित्रांनो, 26 नंबरची लेणी अतिशय सुंदर स्थितीत आणि खूप सारी शिल्पकारी आपण या ठिकाणी पाहू शकता. आपण जेव्हा कधी याल ही मिस करू नका. चांगल्या स्थितीत असलेली लेणी. या लेण्यांसाठी 4 दशके अविरत उत्खनन केल्यानंतर अपेक्षित उद्दिष्ट पूर्णत्वास आले. हे उत्खननाचे काम वाकाटक राजवटीच्या आधिपत्याखाली झाले. येथील अपूर्ण लेण्या देखील चांगल्या कलेचे प्रदर्शन करीत आहे. लेण्यांची घडवणूक करताना अंतिम सीमा ठरवून प्रथम छतापासून खोदकामास सुरुवात करून हे काम खालच्या बाजूने होत गेले. सुरुवातीस लेण्याच्या खोदकामासाठी वजनदार हत्यारे, टिकाव कुडाळ इत्यादी वापरण्यात आली. नंतर नाजूक कोरीव कामासाठी हातोडी, छन्नी वापरण्यात आली.
हजारो वर्षापूर्वी तयार करण्यात आलेली ही लेणी, ही लेणी तयार करायला जवळपास 400 वर्ष लागले अशी माहिती आहे. 400 वर्ष म्हटलं म्हणजे जवळपास 4 ते 5 पिढ्या खपल्या असतील या कन्स्ट्रक्शनमध्ये त्यावेळेस. तर बघा, अशा प्रकारे रस्ते तयार केलेले आहेत दगडांमधून. सगळा एकच दगड आहे हा, यातच कोरून मंदिरं, घरं, काय म्हणतात त्याला, बुद्धविहार असे यांनी या ठिकाणी तयार केलेले आहे. खूप मेहनतीचं काम आहे. तर बघा मित्रांनो, अजिंठा लेणी आपण पाहत आहोत. जगात नावाजलेली ही लेणी आहे भारतातील. फॉरेनर्ससुद्धा या ठिकाणी भेट देतात, पाहतात आणि आश्चर्य व्यक्त करतात की अशी ही लेणी कशी तयार केली असेल 4000 वर्षापूर्वी. या लेण्यांमधील मूर्तींचा विशिष्ट प्रकारचा पेहराव, चेहऱ्यावरचे हावभाव, अलंकार हे पाहण्यासारखे आहेत. उंचच उंच दगड, याला कोरूनच असे एक मजला, दोन मजला अशा प्रकारचं कन्स्ट्रक्शन यांनी केलेलं आहे. अतिशय सुंदर शिल्पकारीचा नमुना अजिंठाची ही लेणी. What is your opinion? What do you think about India and this particular this Leni, Ajanta Leni?
India, very interesting country.
Yes, of course.
Little difficult, but very interesting.
Yes.
These temples, very magnificent.
Yeah.
Sculptures.
Yes. How much is your stay here in India?
3 weeks.
3 weeks. Okay. Now these days you are?
It's like the middle.
First. Okay, sir. Okay. Let's go. तर मित्रांनो, आम्ही आता परत निघालेलो आहोत. परतीचा प्रवास आहे आमचा हा. चालत चालत जवळपास 1 किलोमीटर आपल्याला चालावं लागतं अप टू बस स्टँड, आणि तिथून आपण बाय बस 3 किलोमीटर प्रवास करणार आहोत आपल्या पार्किंगपर्यंत. आणि मित्रांनो, मला आशा आहे आपणास आजचा हा व्हिडिओ नक्की आवडेल. माझे इतरही व्हिडिओ आपण बघा, याच धर्तीवर माझे व्हिडिओज आहेत. तर मित्रांनो, माझ्यासोबत काही जळगावच्या मुली आहेत इथे ट्रिपला आलेल्या आणि त्यांनीसुद्धा ही लेणी पाहिलेली आहे. पाहिलेली आहे ना? अच्छा, सगळ्यात चांगली कोणती वाटली तुम्हाला लेणी क्रमांक?
29.
मला 26, मला 26 आवडली, तुम्हाला 29 आवडली. Okay, good. जवळपास सर्वच लेण्या चांगल्या आहेत, अतिशय मेहनतीने तयार करण्यात आलेल्या आहे, बरोबर आहे ना? अच्छा, तर ठीक आहे, भेटूया आपण लगेच. आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि सबस्क्राईब तर नक्कीच कराल. ठीक आहे, बाय.
बघा मित्रांनो, आम्ही लेणी पाहून आलेलो आहोत. एक गाडी रेडीच आहे आमची वाट पाहत. अशा बसेस इथे रेडी असतात. इथे MTDCचं पर्यटक निवाससुद्धा आहे, ajanta रिसॉर्ट या नावाचं. तर मित्रांनो, आपल्याला जर या ठिकाणी मुक्कामी यायचं असेल तर महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचं एक सुंदर रिसॉर्ट या ठिकाणी उपलब्ध आहे, अवेलेबल आहे आणि आपण ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी बुकिंग देखील करू शकता. छान डोंगराच्या पायथ्याशी असलेलं हे रिसॉर्ट नक्कीच आपल्याला आवडेल. तर मित्रांनो, ही आहे आमची गाडी. या गाडीने आम्ही बुलढाणा येथून अजंठा येथे आलेलो होतो आणि आता आम्ही निघतो आहे. ड्रायव्हर गाडीसह तयार आहे, गाडी स्टार्ट झालेली आहे आणि आता आम्ही निघणार आहोत बुलढाणाकरिता. जवळपास 60 किलोमीटरचा हा प्रवास आहे. चला मित्रांनो, आपण निघूया अजंठा येथून. बघा मित्रांनो, घाटाचा प्रवास असणार आहे आमचा संपूर्ण. खूप सुंदर प्रवास असणार आहे. बघूया किती मजा येते ते. बघा, मी तुम्हाला पुढचं दृश्य दाखवतो संपूर्ण. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.